श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजचा हा व्हिडिओ खूपच खास आहे, कारण उद्या येणारी तिथी अशी आहे की या दिवशी केलेली अगदी छोटी सेवासुद्धा आयुष्यात मोठे परिवर्तन घडवू शकते. अनेक जण वर्षानुवर्षे प्रयत्न करतात, मेहनत करतात, पण काही ना काही अडथळे येतच राहतात. काहींच्या घरात सतत वाद असतात, काहींना आर्थिक ताण असतो, तर काहींच्या मनातील इच्छा कितीही प्रयत्न करूनही पूर्ण होत नाही. पण उद्याचा दिवस असा आहे की या दिवशी योग्य श्रद्धेने केलेली एक साधी कृती तुमच्या आयुष्याला सुवर्ण स्पर्श देऊ शकते. उद्या 6 फेब्रुवारी शुक्रवार या दिवशी येते माघ कृष्ण पंचमी, ज्याला औदुंबर पंचमी म्हणून ओळखले जाते. परंपरेनुसार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्यगमन केल्यानंतर श्री नृसिंहवाडी येथील पुजाऱ्यांना त्यांनी प्रत्यक्ष दर्शन दिले. 5 दिवस त्यांनी त्यांच्याकडून सेवा स्वीकारली आणि या पवित्र तिथीला ते अदृश्य झाले. म्हणूनच गुरुप्रतिपदेपासून ते औदुंबर पंचमीपर्यंत वाडीमध्ये जागरणाचा उत्सव साजरा केला जातो. या तिथीला दत्तगुरूंची विशेष उपासना, सेवा आणि स्मरण केले जाते. धार्मिक दृष्टीने औदुंबर पंचमीला अत्यंत मोठे स्थान आहे, कारण औदुंबर वृक्षाला दत्त निवास मानले जाते. हा वृक्ष केवळ झाड नाही, तर दैवी ऊर्जा धारण करणारा पवित्र स्तंभ मानला जातो. असे सांगितले जाते की 21 गुणांनी परिपूर्ण असा हा औदुंबर वृक्ष आहे आणि याच वृक्षाखाली सद्गुरू दत्तांनी तपश्चर्या केली होती. म्हणून या वृक्षाला भूतलावरील कल्पवृक्ष असेही म्हटले जाते. असे मानले जाते की प्रभू विष्णूंनी औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला आहे की या वृक्षाला सदैव फळे येतील आणि जो कोणी श्रद्धेने या वृक्षाची पूजा करेल त्याच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. म्हणूनच या दिवशी औदुंबर वृक्षाची सेवा केल्यास दत्तगुरूंची विशेष कृपा प्राप्त होते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत सोपा पण अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय इतका सहज आहे की तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. पण या उपायामध्ये एक अशी वस्तू आहे जी औदुंबराच्या झाडाला अर्पण केल्याने तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होऊ शकतात. घरातील वाद, आर्थिक अडथळे, नोकरी व्यवसायातील अडचणी, मनातील अपूर्ण इच्छा या सगळ्यांवर हा उपाय अत्यंत परिणामकारक मानला जातो. तुम्ही काहीच मोठे करायला नको, फक्त श्रद्धा, विश्वास आणि योग्य पद्धतीने ही सेवा केली तरी दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर होते असे मानले जाते. विशेषतः ज्यांच्या आयुष्यात काही ना काही अडथळे वारंवार येत असतात, ज्यांना यश मिळत नाही किंवा ज्यांच्या घरात सतत अस्वस्थ वातावरण असते, त्यांनी हा उपाय नक्की करावा. हा उपाय करण्यासाठी काही विशिष्ट वेळ, पद्धत आणि सामग्री लागते. तसेच औदुंबर वृक्षालाच ही वस्तू अर्पण का करायची यामागेही धार्मिक कारण आहे. हे सर्व मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका.
आता प्रश्न असा येतो की ही वस्तू औदुंबराच्या झाडालाच का अर्पण करायची? कारण औदुंबर पंचमी हा दिवस दत्तगुरूंना समर्पित आहे आणि औदुंबर वृक्ष हा साक्षात दत्तनिवास मानला जातो. या वृक्षामध्ये दैवी शक्ती वास करते असे मानले जाते. म्हणून या दिवशी या वृक्षाला केलेली सेवा थेट दत्तगुरूंपर्यंत पोहोचते अशी श्रद्धा आहे. जर तुमच्या आयुष्यात कोणतीही इच्छा खूप दिवसांपासून अपूर्ण असेल, कितीही प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल, तर तुमच्या कष्टांसोबत हा उपाय केल्यास तुम्हाला नक्कीच सकारात्मक परिणाम दिसू शकतो. घरातील सर्व सदस्यांची प्रगती, मुलांच्या आयुष्यात यश, पतीच्या कार्यात वाढ, तसेच उद्योग व्यवसायात भरभराट होण्यासाठीही हा उपाय केला जातो. उपाय करण्याची तयारी कशी करायची, कोणत्या वेळेत करायचा आणि नेमकी कोणती वस्तू औदुंबराच्या झाडाला अर्पण करायची हे आपण आता सविस्तरपणे पाहू. उपाय करण्यापूर्वीची तयारी अत्यंत साधी आहे, पण ती श्रद्धेने करणे महत्त्वाचे आहे. उद्या सकाळी शक्यतो लवकर उठावे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून स्नान करावे. हळद ही पवित्रता, सकारात्मकता आणि मंगलतेचे प्रतीक मानली जाते. अशा पाण्याने स्नान केल्याने मन आणि शरीर दोन्ही शुद्ध होतात अशी भावना ठेवावी. यानंतर आपल्या देवघरातील देवांची नेहमीप्रमाणे पूजा करून घ्यावी. देवपूजा झाल्यानंतर तुम्ही लगेच हा उपाय करू शकता किंवा दिवसभरामध्ये कोणत्याही वेळी करू शकता. फक्त एक वेळ टाळायची आहे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ दत्तगुरूंची भिक्षा मागण्याची वेळ मानली जाते. त्यामुळे या वेळेत कोणतीही सेवा किंवा उपाय करणे टाळावे. आता या उपायासाठी लागणारी सामग्री पाहूया. एक तांब्याचा कलश घ्यावा आणि त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरावे. त्या पाण्यात थोडेसे गाईचे कच्चे दूध टाकावे आणि चिमूटभर हळद घालावी. हे जल तयार करून ठेवावे. यासोबत हळद, कुंकू, अक्षता, पिवळ्या रंगाची फुले आणि पिवळ्या रंगाची मिठाई घ्यावी. शक्य असल्यास तुपाचा किंवा तेलाचा एक छोटा दिवा देखील सोबत घ्यावा. यानंतर आपल्या घराजवळ असलेल्या औदुंबराच्या झाडापाशी जावे. औदुंबराला उंबराचे झाड असेही म्हटले जाते. झाडाजवळ पोहोचल्यानंतर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करावा. दिव्याचा प्रकाश हा साक्षी मानून आपण सेवा सुरू करतो अशी भावना मनात ठेवावी. दिवा लावल्यानंतर तांब्याच्या कलशातील ते तयार केलेले जल औदुंबराच्या झाडाच्या मुळाशी अलगद अर्पण करावे. जल अर्पण करताना मनात दत्तगुरूंचे स्मरण ठेवावे. त्यानंतर एक प्लेट घ्यावी, त्यामध्ये थोडे तांदूळ घ्यावेत. त्या तांदळामध्ये चिमूटभर हळद आणि 1-2 थेंब पाणी टाकून पिवळ्या अक्षता तयार कराव्यात. या पिवळ्या अक्षता झाडाच्या मुळाशी अर्पण कराव्यात. यानंतर पिवळ्या रंगाचे फूल अर्पण करावे आणि पिवळ्या रंगाची मिठाई देखील अर्पण करावी. पिवळा रंग हा दत्तगुरूंना प्रिय मानला जातो, त्यामुळे या दिवशी पिवळ्या वस्तूंचे अर्पण विशेष फलदायी मानले जाते.
यानंतर हळद, कुंकू आणि अक्षता झाडाला वाहाव्यात. अगरबत्ती लावून झाडाची ओवाळणी करावी. आणि मग अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे प्रदक्षिणा. औदुंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालाव्यात. प्रदक्षिणा घालताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा मंत्र सतत म्हणत राहावा. या मंत्रजपामुळे मन एकाग्र होते आणि श्रद्धा अधिक दृढ होते. असे मानले जाते की या दिवशी औदुंबराला प्रदक्षिणा घातल्याने पापांचा नाश होतो, वाईट कर्मांचे परिणाम कमी होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. काही श्रद्धांनुसार अपत्यप्राप्तीसाठीही हा उपाय अत्यंत उपयुक्त मानला जातो. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर दोन्ही हात जोडून शांतपणे उभे राहावे, दत्तगुरूंचे नामस्मरण करावे आणि मनातील इच्छा स्पष्टपणे व्यक्त करावी. आपल्या अडचणी, समस्या आणि अपेक्षा मनापासून सांगाव्यात. हीच त्या सेवेची खरी भावना आहे. यानंतर एक महत्त्वाची कृती करायची आहे जी अनेक जण विसरतात. औदुंबराच्या झाडाच्या मुळाशी असलेली थोडीशी माती अलगद घ्यावी. ही माती आदराने घरी आणावी. पुढील भागात या मातीचे काय करायचे आणि त्याचे महत्त्व काय आहे ते आपण सविस्तर पाहू. औदुंबराच्या मुळाशी घेतलेली ती पवित्र माती घरी आणल्यानंतर तिची योग्य पद्धतीने पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ही माती साधी माती नसून दत्तनिवास मानल्या जाणाऱ्या औदुंबर वृक्षाच्या सान्निध्यातील माती आहे अशी भावना मनात ठेवावी. घरी आल्यानंतर एक स्वच्छ प्लेट घ्यावी आणि त्या प्लेटमध्ये ही माती ठेवावी. ही प्लेट आपल्या देवघरामध्ये ठेवावी. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता आणि फुले अर्पण करावीत. धूप, दीप आणि अगरबत्ती ओवाळून घ्यावी. दिवसभर आणि रात्रभर ही माती देवघरात तशीच ठेवावी. असे मानले जाते की औदुंबराच्या मुळाशी असलेली ही माती घरात आणल्याने घरातील नकारात्मकता कमी होते. घरातील भांडणे, तणाव, अस्वस्थता, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा आणि दारिद्र्य यांसारख्या अडचणी हळूहळू दूर होऊ लागतात. घरात शांतता आणि समाधान वाढते अशी श्रद्धा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ही माती देवघरातून काढून घ्यावी. आपल्या घरात तुळशीची कुंडी असेल तर त्या कुंडीतील मातीत ही माती मिसळावी. तुळस ही सुद्धा पवित्र मानली जाते, त्यामुळे औदुंबराच्या मातीचा आणि तुळशीच्या मातीचा संगम अत्यंत शुभ मानला जातो. जर तुळस नसेल तर घरातील इतर कोणत्याही झाडाच्या मातीमध्ये ही माती मिसळली तरी चालते. ही कृती केल्याने घरात सतत होणारी नवरा बायकोची भांडणे, आई मुलांमधील तणाव, आर्थिक अडचणी, मानसिक अस्वस्थता या गोष्टी कमी होतात असे सांगितले जाते. घरातील वातावरण हळूहळू प्रसन्न आणि सकारात्मक होऊ लागते. हा उपाय कोण करू शकतो हेही जाणून घेणे आवश्यक आहे. घरात सुतक असेल तर हा उपाय करू नये. तसेच घरातील स्त्रीला मासिक धर्म सुरू असेल तर त्या दिवशी तिने हा उपाय करू नये. मात्र घरातील इतर कोणताही व्यक्ती हा उपाय करू शकतो. अगदी मुलांनी श्रद्धेने हा उपाय केला तरी तो मान्य आहे.
या उपायामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रद्धा, विश्वास आणि मनापासून केलेली प्रार्थना. केवळ कृती म्हणून हा उपाय न करता दत्तगुरूंवरील विश्वासाने आणि सकारात्मक भावनेने हा उपाय केल्यास त्याचे परिणाम अधिक चांगले जाणवतात. औदुंबर पंचमी हा दिवस आपल्याला दत्तगुरूंची आठवण करून देतो. आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी, मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि घरात सुखशांती नांदण्यासाठी हा दिवस अत्यंत मंगल मानला जातो. त्यामुळे उद्या शक्य असेल तर हा साधा आणि प्रभावी उपाय नक्की करून पहा. व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.